नमस्कार, नर्मदे हर. पाणलोट विकासाचं काम कसं करायचं आपण आता बघतोय. हे पूर गाव आहे. हे बघा, हा जो सगळा डोंगराचा भाग आहे त्याच्यामध्ये पाणलोट क्षेत्र आहे. इथून वरून येणार सगळ्यात पहिल्यांदा इथे एक छोटासा बांध घालून अडवला. त्याच्यानंतर इथे एक बांध आहे, तिसरा बांध, चौथा बांध, पाचवा मोठा बांध. अशा पद्धतीनं डोंगराच्या उतारावरून जाणारं सगळं पाणी अडवण्यात आलं. तिथं आता वरती गाई चरतायत ना, झूम करायचा प्रयत्न करतो मी. तिथे CCD केलं बघा, म्हणजे <clears throat> समतल चर काढलेत आडवे कॉन्टूर, त्याच्यामुळे मातीची धूप थांबते, पाणी मुरतं आणि खाली मोठ्या प्रमाणात खड्डे घेतलेत. या खड्ड्यांमुळे देखील पाणी जमिनीमध्ये मुरतं आणि चांगल्या पद्धतीचं वनीकरण इकडे व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीनं जर पाणी अडवलं तर 1, 2, 3, 4 वर्षामध्ये अशा पद्धतीनं भूजल पातळी वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. नर्मदे हर.